नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे मावळवार्ता. पाहूयात भारतीय जनता पार्टी लोणावळा वतीने आयोजित योग दिनाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
आता मुलांच्या शिक्षणाची चिंता सोडा. आपल्या लहान मुलांना इंग्रजी पूर्व प्राथमिक शाळेत पाठवायचंय तर आपल्या तुंगारलीमध्ये सुरू झाली आहे सिद्धवेद लिटिल फ्लावर किंगडम स्कूल. माफक फी, उच्च दर्जाच्या शिक्षणाची हमी. संपूर्ण शाळा परिसर सीसी कॅमेऱ्याच्या कक्षेत, शिक्षणाच्या विविध सुविधा उपलब्ध, आरटीई सुविधाही उपलब्ध. प्रवेश सुरू आहे. Pre nursery, nursery, lower KG, upper KG तसेच महाराष्ट्र बोर्ड आणि सीबीएसई बोर्डचे पहिली ते 12वी पर्यंत ट्युशन क्लासेस सुरू. आजच आपल्या बालकाच्या उत्तम शिक्षणासाठी ॲडमिशन करावं, त्याच्या जीवनात होणाऱ्या बदलाचे साक्षीदार व्हा. CBSE, SSC, ICSE, IB, IGCSE अशा विविध बोर्डच्या माध्यमातून शिक्षण. टीप: अकाउंट्स, सायन्स व मॅथ्ससाठी शिक्षिका भरणे आहे. सिद्धवेद लिटिल फ्लावर किंगडम स्कूल. आमचा पत्ता: 770, टकले निवास, न्यू तुंगारली, इंदिरानगर, लोणावळा. संपर्क 9117004500 तसेच 9145062043. सिद्धवेद लिटिल फ्लावर किंगडम स्कूल.
जागतिक योग दिनानिमित्त भारतीय जनता पार्टी लोणावळा नाणेमावळ मंडळ व तसेच सूक्ष्म फाउंडेशन यांच्या वतीने 10 दिवस योगाचं प्रशिक्षण दिलं जाणार आहे. जागतिक योग दिनानिमित्ताने भारतीय जनता पार्टी लोणावळा नाणेमावळ मंडळ व सूक्ष्म फाउंडेशन यांच्या विद्यमाने महिला मंडळ सभागृह येथे ज्येष्ठ नागरिक व भारतीय जनता पार्टी कार्यकर्ते यांच्या उपस्थित या प्रशिक्षण शिबिराला सुरुवात करण्यात आली. या प्रशिक्षणासाठी दोन बॅच करण्यात आले असून पुढील 10 दिवस महिला मंडळ सभागृहामध्ये आंतरराष्ट्रीय योग शिबिर आयोजित केले जाणार आहे. लोणावळाकरांनी या शिबिरामध्ये सहभाग घ्यावा असं आवाहनही भारतीय जनता पार्टी लोणावळा नाणेमावळ मंडळाच्या वतीने करण्यात आलं आहे. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तसेच फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.